Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा झाला जयघोष. श्री दत्त जयंती उत्साहात साजरी. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. दत्त जयंती निमित्त कडेगाव येथील श्री स्वामी समर्थ दत्त मंदिर येथे श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सव निमित्तानं सामूहिक गुरुचरित्र पठण पारायणाचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये शहाऐंशी भक्तांनी सहभाग घेतला. या जागृत मंदिरात दत्त जयंती उत्सवाचं हे पन्नासावं वर्ष असल्यानं येथे विशेष दत्तयागाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाच्या निमित्त सांगलीच्या हरिभक्त पारायण सौ अपर्णा पटवर्धन यांच्या सुश्राव्य कीर्तनानं भक्तिमय वातावरण तयार झाल्याचं दिसलं. संध्याकाळी सहा वाजता दत्तजन्माच्या वेळी सर्व भक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष होऊन दत्त महाराजांच्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. त्यानंतर शिशु अवतारातील दत्त महाराजांच्या प्रतिकृतीची पाळण्यात स्थापना करण्यात येऊन पाळण्या गीत गायलं गेलं. पन्नास वर्ष दत्तोत्सवाची परंपरा असलेल्या या मंदिरात सालाबादप्रमाणे पालखी काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने दत्तभक्त सहभागी झालेले होते. या दत्त जन्मोत्सवाची सांगता स्वामी समर्थ महाराज दत्त मंदिर भक्त समिती कडेगाव यांच्या महाप्रसाद वाटपाने झाली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जगन्नाथ दत्तात्रय साळुंखे परमपूज्य गुरुजी यांच्या इच्छेनुसार एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या इथं भूमिपूजन करून एकोणीसशे पंच्याहत्तर साली दत्तमूर्ती व स्वामी समर्थ यांच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. या स्थापनेसाठी भिवंडीचे सर्व आले लो ब्राह्मण लोक आलेले अस होते. त्यानंतर या ठिकाणी चौरे मूर्तीची स्थापना करण्यात आली. साळुंखे गुरुजींचे मना लहानपणापासून मा इच्छा होती की आपण गावात सत्य आपलं दत्त मंदिर करावं. त्या इच्छेनुसार त्यांनी सात अनुष्ठान केले. सात अनुष्ठान केल्यानंतर त्यांना स्वप्नात तुझं काम विटेचे बापट करतील असं सांगितलं. त्यानंतर त्याच दिवशी त्याच दिवशी विटेचे बापट यांना असं दृष्टांत स्वप्न पडलं की माझा साधक तुझ्याकडे येईल, तू त्याचं काम कर. असं झाल्यानंतर त्यांनी ते ते माहिती नसतानासुद्धा शहापूरहून पोस्ट कार्ड टाकलं. विट्याचे बापट या नावानं मला असं असं मंदिर बांधायचं आहे, तर तुम्ही स साधक कराल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं ते विट्याचे बापट यांनी त्यांच्याकडे देश हां कुलकर्णी म्हणून दिवाणजी होते, त्या दिवाणजींना विचारलं की कडेगावातले साळुंके गुरुजी कोण, मला असं असं काल स्वप्नात आलं म्हणून. तर त्यांनी सांगितले की आहेत साळुंके गुरुजी हे कडेगावचे आहेत, ते उत्तम दत्तभक्त आहेत, पहिल्यापासून त्यांच्या मनात इच्छा आहे दत्तभक्ताची, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी दत्त मंदिर बांधण्याची इच्छा आहे. मग बापट यांनी स्वतः स्वखर्चाने या इथं प्रथम मंदिर बांधून दिलं. त्या पंच्याहत्तर सालाची स्थापना झाल्यापासून आज तागायत तर हयात उत्कृष्टरित्या इथं दत्त जयंती, पुन्हा स्वामी पुण्यतिथी असे उत्सव मोठ्या प्रमाणात चालू असतात. आजसुद्धा पंच्याहत्तर पन्नास वर्ष पूर्ण झाली असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आजसुद्धा म्हणजे आज तारीख त्या आज पासून दत्त जयंतीचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू आहे. कीर्तन, प्रवचन, सामू सामुदायिक गुरुचरित्र पारायण असे उत्सव इथं चालू असतात. सकाळ आज ह्या वेळेला शहाऐंशी लोक गुरुचरित्र पारायण वाचण्यासाठी बसले होते.
कडेगाववरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.